जय महाराष्ट्र मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग हा पॉइंट पाहणार आहोत. हा पॉइंट स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, पोलीस भरती असो, तलाठी भरती असो किंवा यू पी एस सी किंवा एम पी एस सीची परीक्षा असो, यामध्ये हे महत्त्वाचा पॉइंट आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे कोणकोणते विभाग आहेत आणि या विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत हे सविस्तर पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपण महाराष्ट्राचा थोडक्यात परिचय करून घेऊया. बघा, महाराष्ट्र हे भारतातील एक प्रमुख राज्य आहे. यामध्ये छत्तीस जिल्हे, सहा प्रशासकीय विभाग आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. तसेच महाराष्ट्राचे क्षेत्रफळ सुमारे तीन लाख चौरस किलोमीटर आहे आणि महाराष्ट्राची लोकसंख्या ही बारा कोटी आहे. तर आता प्रशासकीय विभाग कोणकोणते आहेत ते पाहून घेऊया. पहिला आहे कोकण विभाग. तर कोकणामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण पाहून घेऊ. आता कोकण विभाग म्हणला की महाराष्ट्राचा पश्चिमेचा भाग जो समुद्रालगत आहे, जो अरबी समुद्राला लागून आहे तो भाग हा कोकण विभाग आहे. आता कोकण विभागामध्ये तर पहिला आहे ठाणे, दुसरा आहे रायगड, तिसरा रत्नागिरी, चौथा सिंधुदुर्ग, नंतर आहे पालघर आणि मुंबई उपनगर आणि मुंबई जिल्हा. हे महाराष्ट्रातील कोकण विभागाचे हे सात जिल्हे आहेत. आता दुसरा विभाग पाहू. आता आहे पुणे विभाग. पुणे विभाग हा कोकण विभागाच्या पूर्वेला. या पुणे विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत पहा. यामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत. त्यातील आहे पहिला आहे पुणे, दुसरा आहे सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर हे पाच जिल्हे आहेत पुणे विभागामध्ये. आता नाशिक विभाग बघा. तर नाशिक विभाग हा पुणे विभागाच्या वरती आणि कोकण विभागाच्या पूर्वेला. आता नाशिक विभागामध्ये नाशिक, नंतर आहे धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर हे पाच जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचा औरंगाबाद. पहिला आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, नंतर आहे जालना, परभणी, मग नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि नंतर बीड हे आठ जिल्हे आहेत. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक जिल्हे आहेत हे लक्षात ठेवा. तर किती, तर आठ जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणजेच पूर्वीचा औरंगाबादमध्ये.
आता अमरावती विभाग. आता अमरावती विभाग हा छत्रपती संभाजीनगरच्या वरती आणि नाशिक विभागाच्या पूर्वेला आहे. तर या अमरावती विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते बघून घ्या. पहिला आहे अमरावती, नंतर अकोला, त्याखाली वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ हे पाच जिल्हे आहेत अमरावती विभागामध्ये. आता पुढचा आहे नागपूर. हा शेवटचा विभाग आहे. नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे आहेत. ते कोणकोणते? पहिला आहे नागपूर, नंतर आहे वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हे सहा जिल्हे आहेत. जर आपण विभागानुसार जिल्ह्यांची संख्या पाहिली तर अमरावती विभाग आणि नाशिक, पुणे यामध्ये प्रत्येकी पाच जिल्हे आहेत. तर कोकण विभागामध्ये सात जिल्हे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ जिल्हे आहेत. सर्वाधिक जिल्हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन.